सांगतो, आज पोलीस, पत्रकार, पोलीस पाटील या तुम्ही काम करत असताना एक लक्षात ठेवा, सगळं काय मनात आणा, कुणी कुणाची जात कधी मनात आणायची नाही. प्रत्येकाला पोलीस असेल, पत्रकार असेल किंवा अधिकारी असेल, जात तुम्ही मनामध्ये असला तर तुमचं भविष्य खराब आहे. तुम्ही एक सिस्टम म्हणून तुम्ही काम करा. आज मित्रांनो तुम्हाला एवढं सांगतो की लोक मानतात आपल्याला, तर हे मानण्याचं कारण असं आहे की तुम्ही बघता एक सारथी असतो, त्या सारथीच्या रथामध्ये पाठीमागं देवादेवीच्या मूर्ती मांडलेल्या असतात आणि त्याचा रथ हा त्या पेठेतून जात असतो आणि त्याचं त्या मूर्तींचं तिथे कुठेतरी गेल्यानंतर त्या ठिकाणी विसर्जन होणार असतं. आणि तो सारथ्याच्या तिथे लोक असे पाया पडतात, कोण त्याच्या अंगावर पडतात. याला वाटायचं असं काय लोक आहेत माझ्यासाठी, सगळे लोक माझे हार घालतात, फुलं घालतात, मी त्याचा सारथी आहे. त्याला हे माहीत नव्हतं की त्याच्या पाठीमागं मूर्ती आहे. लोक त्याला मानतात, तुला नाही मानत. आणि ज्यावेळेस तो रिटर्न येतो त्याच्यावर कोणीच नसते, सगळे लोक आपापल्या घरी गेलेले असतात. याला वाटलं मग आता कसं लोक, आता कसे लोक राहतील, मूर्ती त्या विसर्जित झाल्या. असं हे पोलीस खात्यामध्ये प्रभारी अधिकाऱ्याची मिळाली खुर्ची माझ्या पाठीमागं आहे म्हणून तुम्ही मला नमस्कार करत होता, हे करत होता. नंतर तुझा रथ आता रिकामा झालेला आहे. ही जाणीव ही प्रत्येक अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी ज्यावेळेस तुम्ही आहे किंवा त्या पदावर असता ही ठेवली पाहिजे, कारण हे कधी ना कधी जाणार आहे. प्रत्येकाच्या जसा उदय आहे तसा हा अंत हा ठरलेला आहे. त्यामुळं आपण ज्यावेळेस आपल्याकडे सर्व काही असतं त्यावेळेस आपण आपल्याकडे काही नव्हतं याची जाणीव ठेवली पाहिजे. समाजा.